नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी पाहूया एक छोटीशी क्लिप. काय मग ही क्लिप ज्यांनी पाहिली असेल ना, म्हणजे आता एक पंचवीस तीस पस्तीशीच्या वयातले जे असतील, पस्तीशी चाळीशीच्या वयातले, त्यांना नक्कीच त्यांचं बालपण आठवलं असेल. कारण त्या काळी म्हणजे आत्ता जसे मोकार चॅनल्स झालेले आहेत आणि त्या चॅनल्समध्ये अहोरात्र दिवस रात्र पिक्चर, सिनेमा, चित्रपटांचा भडीमार चाललेला असतो. एक पस्तीस वर्षापूर्वी असं नव्हतं. एक साधा आपला black and white T V असायचा आणि ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही मध्ये एकच चॅनल डी डी नॅशनल, आणि डी डी नॅशनल बरोबर कधी कधी सह्याद्री वाहिनी असायची. तर म्हणजे आता जसं आपले सारखेच चित्रपट असतात त्यावेळेस तसं नव्हतं. तर दोन हिंदी चित्रपट लागायचे शुक्रवार आणि शनिवार संध्याकाळी साडेनऊ वाजता. म्हणजे जेवण खावणं उरकली की सगळेजण आपले त्या टीव्हीकडे टक लावून बसायचे की कुठला पिक्चर लागणार ते. आणि सह्याद्री वाहिनीवर रविवारी पिक्चर लागायचा साडेचार वाजता, तो म्हणजे मराठी चित्रपट. आणि पूर्ण आठवडाभर त्याची वाट पाहत सगळेजण बसलेली असायची की कधी कुठला पिक्चर लागणार आहे. आणि जवळपास पाच पाच सहा सहा मिनिटाच्या जाहिराती असायच्या. म्हणजे आता जसं जाहिरात आली कुठली की बदल चॅनल, असं काही नव्हतं. बिचारे आपले सगळे ते चित्रपट आपले जाहिरातीसहित पाहत बसायचे. पण ती क्रेज होती की नक्की कुठला पिक्चर असणार आहे. किंवा शाळेतही कधी कधी बोललं जायचं की अरे हा पिक्चर आहे ह्या शनिवारी, हा शुक्रवारी आहे. आणि रविवारी जो चित्रपट मराठी लागायचा तर काही काही चित्रपटांच्या आधी ही क्लिप दाखवली जायची जी आपण आता पाहिलेली. हे जे बोधचिन्ह आहे ते आहे राजकमल या चित्रपट संस्थेचं. आणि याच संस्थेच्या अंतर्गत बनवला गेलेला एक मराठीत माइलस्टोन ठरावा असा चित्रपट म्हणजे पिंजरा. पिंजरा चित्रपटाविषयी जितकं बोलावं तितकं कमी. म्हणजे त्याची सगळ्यात आधी ओळख सह्याद्री वाहिनीवर रविवारी साडेचार वाजता आई बाबा भावंड मित्र मैत्रिणी गल्लीतले सगळेजण एकत्र येऊन तो पिक्चर पाहायचे अशीच. तर हा पिक्चर खूप सुंदर आहे. आणि या पिक्चर मधील एका गाण्याचा अभ्यास मी करायला घेतलेला होता, मागे त्याचा व्हिडिओ टाकला होता. तर त्याच गाण्यासंदर्भात आजचा व्हिडिओ आहे की मी त्याचे जवळपास तीन चार कडवी लिहिली होती, तर तीच कडवी आज या व्हिडिओतून मी तुम्हाला गाऊन दाखवणार आहे. तर ते गाऊन दाखवण्याच्या आधीचा किस्सा मी कुठेतरी ऐकलं होतं, मला आता एक्झॅक्ट आठवत नाही कुठं वाचलं होतं का काही, श्रीराम लागूंच्या लमाण या पुस्तकात का कुठे, मला आता आठवत नाही.
पण त्यामध्ये पिंजरा या चित्रपटावर एक सुंदर अभिप्राय होता. तो अभिप्राय असा होता की पिंजरा चित्रपटाचा फर्स्ट हाफ पाहावा तो जगदीश खेबुडकर यांच्या लावण्यासाठी लावण्यांसाठी आणि सेकंड हाफ जो आहे तो पाहावा श्रीराम लागू यांच्या अभिनयासाठी. म्हणजे एक आदर्शवादी मास्तर तमाशातील बाईच्या नादी लागून त्याचं आयुष्य कसं होतं, तमाशातील मास्तर कसा होतो तो, याच्यावर आधारित ही कथा आहे. या कथेचे जे दिग्दर्शक आहेत व्ही शांताराम, आणि मुळात ही जी कथा आहे ना ती ओरिजिनल ब्लू एंजल आणि नोरा प्रेंटिस या ज्या दोन इंग्लिश सिनेमे होते त्या सिनेमांच्यावर आधारितच होती. म्हणजे त्या सिनेमामध्येही एक टीचर असतात आणि ते एका सर्कशीतील मुलीच्या नादाला लागून रिंग मास्टर होतात, असा सर्कशीतील विदूषक होतात, असं काहीतरी सिनेमाचं ते कथानक आहे. आणि या कथानकाला अस्सल मराठी रंगात ढंगात मराठी मातीत ज्यांनी बसवलं ते म्हणजे कथालेखक आणि खूप चांगलं ग्रामीण कथेचा बाज असणारे शंकर पाटील यांनी. शंकर पाटलांनी पिंजरा या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद लिहिले. पिक्चरची गाणी तर ऑब्व्हियसली जगदीश खेबुडकर आणि संगीतकार राम कदम यांनी जो काही स्वरसाज चढवलेला आहे त्या संपूर्ण चित्रपटाला तो खूपच उत्कृष्ट आहे. मी आत्ताच एक दोन दिवसापूर्वी राम कदम यांची आकाशवाणीवर एक मुलाखत होती, जुनी आहे, युट्यूबला तुम्ही सर्च करा मिळाली तर, आणि नक्की ऐका ही मुलाखत. संगीतकार राम कदम यांनी इतकं सुंदर जे काही ते वर्णन केलेलं आहे की साहित्य कसं असावं किंवा संगीत गीतकारांबद्दल किंवा मोठमोठ्या दिग्गज गायकांबद्दल, ते खूपच सुंदर आहे. तर तुम्ही ते नक्की ऐका मुलाखत. तर yes, back to the root, आपल्या गाण्यांवर येऊया. तर पिंजरा चित्रपटातील एक गाणं, पिंजरा चित्रपटात अनेक गाणी आहेत, लावण्या आहेत, गवळण आहे, गण आहे, भैरवी आहे पिक्चरचा जो एंड होतो तो. पण पिक्चराच्या सुरुवातीला एक गाणं आहे, त्या गाण्याबद्दलचा एक किस्सा आहे की पूर्वी स्टुडिओमध्ये सगळेजण एकत्र यायचे आणि मग चित्रपटाविषयी संगीत गीत एकत्र ते केलं जायचं. तर त्यावेळेस संगीतकार राम कदम आपले पेटी घेऊन जस्ट एक बसले होते सुरावट छेडत, आणि त्यांनी एकदमच ही सुरावट छेडली.
साजने साजने
आणि ही सुरावट ऐकून व्ही शांताराम शांताराम बापू एकदम आले आणि म्हटले की वा, आपल्याला हे खूप आवडलेली ही त्यांना ती. आणि ते म्हटले, त्यांनी खेबुडकरांना बोलवलं आणि म्हटले की याच्यावर आपल्याला गाणं लिहायचं. आणि हे जे गाणं आहे ते गाणं आहे
पुण्य गावाची पंच नावाची पुण्य राजाची तू राणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
येस, हे गाणं सिनेमाच्या एकदम सुरुवातीला आहे. सुरुवातीला म्हणजे जर आपण पाहिलं की तमासगिरांचा एक फड जो आहे तो बैलगाडीतून बसून चाललेला आहे आणि सोंगाड्या या तमाशातील जो आहे म्हणजे ज्याची भूमिका निळू फुले यांनी केलेली त्यांच्या तोंडी हे गाणं दिलेलं आहे. आणि संपूर्ण गाण्यामध्ये ती स्त्री कुठे दाखवलेली नाही, तमासगीर स्त्री कुठे दाखवलेली नाही, पण तिच्या लावण्याच लावण्याचं वर्णन जगदीश खेबुडकरांनी इतक्या सुंदर शब्दात केलेलं आहे ना. म्हणजे तुम्ही जर खेबुडकरांचे शब्द ऐकले ना की आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी, कसला कसले रिदम्स आहेत या आणि स्वतः त्याला साऊंड आहे त्याच्यात, टा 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 डा डा. आणि कडव्यात सुद्धा खेबुडकरांनी अक्षरशः अक्षरशः धुमाकूळ उडवलेला आहे. म्हणजे त्या स्त्रीचं वर्णन करताना त्यांनी एका ठिकाणी ती शब्द आहेत बघा की ती स्त्री कशी आहे की डाळिंबाचं दान तुझ्या पिळल गव्हाटावरी पिळल गव्हाटावरी, ओठ एवढे लाल आहेत, ओठ एवढे लाल आहेत की डाळिंबाचं दान पिळले. गुलाबाचं फूल कुणी चुरडल गालावरी चुरडल गालावरी, कबूतर येड खुळ फिरत या भीरी भीरी फिरत या भी, तुझ्या नादान जीव हैरान. हे हे जो काही मीटर डा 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 आणि मग मुखड्यावर मेन मुखड्यावर येतो.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
तर या गाण्याचा आपण जर नीट अभ्यास केला तर सुरुवातीचं कडवं आहे ते सोंगाड्याचं आहे, म्हणजे मेन लीड सिंगरचं आहे आणि त्या कडव्याला त्या ओळीला पूर्ण करणारा कोरसचा एक कडवा आहे. म्हणजे जसं की डाळिंबाचं दान तुझ्या हे मेन गायक गातो आणि मग कोरस गाते पिळल गव्हाटावरी पिळल गव्हाटावरी, असं ते एक संपूर्ण स्टेटमेंट आहे ते अर्ध लीड सिंगरचं आणि अर्ध कोरसचं. तर मी तसा प्रयत्न केला होता, मीही त्या स्त्रीचं सौ त्या स्त्रीच्या सौंदर्याचं तमासगीर स्त्रीच्या सौंदर्याचं वर्णन करण्यासाठी जी तीन कडवी लिहिली होती, म्हणजे एक कडवं लिहिलं होतं ते आधीच त्याचा व्हिडिओ केलेलाच होता, पण ते धरून आणखी दोन कडवी अशी तीन कडवी केली होती. तर ती माझ्या या अभ्यासाच्या डायरीत माझ्या आहे, इन्स्पायर, ही मला इन्स्पायर करते डायरी, तर त्याच्यात आहे. तर आपण ती तीन कडवी पाहूयात, ती काय आहे ती. तर ती कडवी होती की <clears throat> हम्म हळदीच्या गाभ्यावानी गोरी मोरी तुझी काया, गोरी मोरी तुझी काया, आवसची रात काळी केसामंदी माळलिया, केसामंदी माळलिया, इंद्रा घरची वारांगणा धरणीवरती आलिया, धरणीवरती आली, मोत्या सर्जाची नथ झोक्याची चाल ठेक्याची मोरावानी ग.
आले ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
म्हणजे ती स्त्री किती गोरी आहे, तर हळदीचा जो गाभा असतो ना त्याच्यासारखी गोरी, आणि अवसची रात केसामध्ये माळली, म्हणजे तिची केस इतके काळे भोर की जणू काही अमावस्येची रात्र तिच्या केसामध्ये माळलेली कोणीतरी. आणि अं, इंद्राघरची वारांगणा, म्हणजे वारांगणा म्हणजे अप्सरा, इंद्राघरची वारांगणा जणू काही धरणीवरती आली आहे तुझ्या रूपाने, असं ते वर्णन केलं होतं. हे झालं कडवं एक, की मोत्या सर्जाची नथ झोक्याची चाल ठेक्याची मोरावानी. आणि सेकंड होतं की बावरल्या हरणीवाणी काळ भोर तुझ डोळ, काळ भोर तुझ डोळ, मदनान शिंगाराच इनल त्यात जाळ, इनल त्यात जाळ, अडकला जीव आत वई पाघुळ पाघुळ वई पाघुळ पाघ, अशी मधाळ दिठी वड्ढाळ लय घायाळ जीव घेनी ग.
आले ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
ते दुसऱ्या कडव्यामध्ये तिच्या डोळ्यांचं वर्णन केलेलं आहे त्या स्त्रीचं. त्या स्त्रीचे डोळे कसे आहेत तर बावरल्या हरणी वाणी, म्हणजे हरणी बावरल्यावर कसे त्याचे काळे भोर डोळे दिसतात, तसे बावरल्या हरणी वाणी काळ भोर तुझं डोळ, मदनान शिंगाराचं त्यातही इनल या जाळ. मला ही लाईन खूप सुंदर वाटली की त्या डोळ्यांमध्ये मदनाने शिंगाराचं जाळं विणलेलं आहे आणि त्या जाळ्यामध्ये जर एखादा कोणी अडकला तर जीव पाघळून पाघळून जातो त्याचा. अशी मधाळ अशी मधाळ दिठी वढाळ करी घायाळ जीव घेणे, अशी तुझी दिठी, अशी तुझी नजर आहे की जी जीव घेणी आमच्यासाठी, असं ते वर्णन आलं होतं. आणि तिसरं कडवं आहे की त्या स्त्रीने काय परिधान केलेलं आहे याच्यासाठी. नेसलीस नारी खाशी काळी काळी चंद्रकळा, काळी काळी चंद्रकळा, सूर्यनारायणाच ग कुंकू सोबत या भाळा, कुंकू सोबत या भाळा, मोरा निघनाच दिला कोकिळेन दिला गळा, कोकिळेन दिला गळा, कोर चंद्राची पोर इंद्राची पठ्ठे बापूची पवळा राणी ग.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. जे या कडव्यामध्ये तिने काळी चंद्रकळा नेसलेली, सूर्यनारायणाचं कुंकू लावलेलं आहे, म्हणजे असं तिचं ते कुंकू लावलेलं आहे ते, आणि की तिला मोराने नाच दिलेला आहे आणि कोकिळेने गळा दिलेला आहे असं वर्णन केलेलं होतं. तर अशी ही तीन कडवी मी लिहिलेली होती. यस, याच्यात कुठेही असं नाही की मी जगदीश खेबुडकरांची बरोबरी वगैरे, तर अजिबातच नाही. म्हणजे त्यांच्या पायाच्या धुळी इतकी सर नाहीये, पण अभ्यास करताना मी नक्कीच त्यांना एक गुरुस्थानी ठेवून मी ही कडवी लिहिलेली होती. तुम्हाला ही कडवी कशी वाटली तर मला नक्की सांगा. आवडली असल्यास, नाही आवडली किंवा काही सजेशन्स असतील तर तरीही नक्की सांगा. आणि आणखी कुठल्या गाण्याविषयी तुम्ही सुचवाल का ज्या गाण्याची कडवी मी लिहावी, तर तीही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला संतोष सातपुते या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.